नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आपण भजी तर नेहमीच करतो, कांदा भजी, बटाटा भजी. आज मी तुम्हाला वेगळी भजी दाखवणार आहे. तुम्ही कधी खाल्लीत का मला माहिती नाही, पण वेगळ्या पानांची भजी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग आधी पानं तोडून आणूया आणि मग भजी करूया. चला आधी पानं तोडून आणूया. हे बघा, हे आमच्या विड्याच्या पानांचं झाड आहे. आपण आता ह्याचीच पानं तोडणार आहोत आणि भजी बनवणार आहोत. हे झाड ना, ही पानं आहेत ना, अशी नुसती खाल्ली तरी खूप चवीला छान लागतात. आणि आता हे विड्याच्या पानांचे भजी म्हणजे आयुर्वेदिक औषधासारखंच आहे. म्हणजे कसं, विड्याचं पान पोटात गेलं पाहिजे, सर्दी खोकल्यासाठी पण विड्याचं पान चांगलं असतं. आता ही भजी आपण बनवणार ते आपल्या तब्येतीसाठी पण खूप चांगले असतात. म्हणून आता आपण ही पानं तोडून घेतोय आणि आता ह्याची आपण भजी बनवतोय. मी मुद्दाम जास्त मोठी घेत नाहीये, छोटी छोटीच पानं तोडून घेते टोपलीमध्ये. आपण आता बाऊल घेतलाय, हे आपण इथं कढई तापत ठेवलेली, तेल तापत ठेवलेलं आहे. आता ह्या बाऊलमध्ये आपण भजीचं पीठ तयार करण्यासाठी बेसन टाकून घेतलेलं आहे. पाऊण वाटी बेसन घेतलेलं आहे. लागलं तर आपण जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशी आपल्याला ही भजी करायची आहे. थोडंसं अजून टाकते, बेसन टाकलेलं आहे. आता ह्या बेसनमध्ये आपल्याला हळद, थोडीशी धना पावडर, थोडंसं मीठ, थोडंसं लाल तिखट आणि एक पाव चमचा सोडा टाकायचा आहे. ओवा हातावर चुरून आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे आपण पीठ काय करणार आहोत, छानपैकी मिक्स करून घेतोय आणि आपण पाणी टाकून भिजवून घेतोय भजीच्या पिठासारखं. आता हे बघा, हे भजीचं पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण ह्यात पानं बुडवून याच्यामध्ये तळणार आहोत. आता आपण ही भजी तळून घेणार आहोत. आपण पहिलं थोडंसं पीठ टाकून बघूया. आपलं चांगलं तापलेलं आहे आपलं तेल. आता आपण पानं त्याच्यामध्ये सोडून घेऊया.
हे बघा कशी मस्त तयार झाली भजी. अशी आपली कुरकुरीत भजी तळून झालेली आहे. आता ही मी सगळी भजी तळून घेते. हे बघा, ही भजी आता आपली तयार झालेली आहेत. भजी तयार झालेली आहेत, खूप चवीला छान लागतात. खाऊन बघा तुम्ही एकदा. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.